बाहेर मस्त रिमझिम पाऊस असेल ना, तर आहे ना घरातल्या एका तरी मेंबरला आहे ना या कुरकुरीत आणि क्रिस्पी अशा कांदा भजीची नक्कीच आठवण होते आणि मस्त त्याबरोबर गरमागरम वाफाळता चहा. तर नमस्कार, S B kitchen marathi आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी ही कांदा भजी कशी करायची ते बघणार आहोत. आणि ही कांदा भजी बनवताना आहे ना मी तुम्हाला एक सिक्रेट टिप सांगितलेली आहे, ती काय आहे ते पुढे तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला ही टिपसुद्धा समजेल. तर आज आपण कांदा भजी बनवतोय, तर तीन कांदे मी घेतलेले आहेत मीडियम आकाराचे आणि असे स्लाइसमध्ये चिरून घेतलेत. आता हे स्लाइसमध्ये चिरलेले कांदे जे आहेत ते आपण हे असे कुस्करून घेऊया, म्हणजे हे कांदे आपल्याला मोकळे करून घ्यायचे आहेत. तर हे असे मोकळे करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. असे मोकळे करून घेतले की तेलामध्ये सोडताना गुटळ्या सुट म्हणजेच गुटळ्या सोडल्या जात नाहीत किंवा गुटळ्या होत नाहीत आणि त्यामुळे मग भजी मऊ पडत नाहीत. तर म्हणजेच मस्त सुटसुटीत कांदा भजी आपले बनतात आणि तेलामध्ये सोडताना सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. तर यामध्ये मी चवीनुसार मीठ घातले. तीन मध्यम आकाराच्या कांद्यांसाठी मी इथे अर्धा चमचा मीठ घातले आणि अर्धा ते पाऊण चमचा इथे मिरची पावडर वापरलेली आहे. मिरची पावडर घरगुती आहे, त्यामुळे या मिरचीचा मिरची पावडरचा रंग असा आहे. तर हे छान मिक्स करून घ्यायचे. कांद्यामध्ये मीठ घालून आधी चोळून घेतलं आणि मग पुन्हा मिरची पावडर घातलेली आहे. तर हे छान मिक्स करून घ्यायचे आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक पाच मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचे. पाच मिनिटांनंतर ना तुम्ही बघू शकताय कांद्याला खूप छान असं पाणी सुटलेलं आहे. आणि कांदा भजीमध्ये ना सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे बिलकुल पाणी वापरायचं नाही. आणि दुसरी टीप म्हणजे कांदा भजी कुरकुरीत होण्यासाठी काय करायचंय, तर हे बेसन तर आपण घातलेलं आहे, बेसन बरोबर एक चमचा मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर वापरायचं, म्हणजे खूप छान कुरकुरीत कांदा भजी बनतात. तर एक वाटी मी बेसन घातलेलं आहे. एक वाटी म्हणजे अर्धा कप आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर आतपाव बेसन म्हणजे शंभर एकशे वीस ग्रॅम बेसन घातलेलं आहे. आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय हे असं मिक्स झालेलं आहे बिना पाण्याचंच. आणि तेल गरम करायला ठेवलंय, तर तेल कडकडीत गरम आपलं पाहिजे. तेलामध्ये आपण म्हणजेच थोडंसं भजीचं बॅटर सोडलेलं आहे. तर असं पटकन वर आलं की तेल आपलं चांगलं गरम झालंय. तर हाय फ्लेमवरती तेल गरम करून घेतलं आणि मीडियम फ्लेम केली आहे गॅसची आणि आपल्याला ही भजी असे सोडायचे. तर सुट्टे सुट्टे करून सोडायचे, मोकळे करून मग सोडायचे, म्हणजे भजी एकाच जागेवरती गाठी पडत नाहीत आणि ते भजी मऊ होत नाहीत. तर तुम्ही बघू शकताय असे सुट्टे करून सोडायचे आपल्याला भजी, तेलामध्ये पसरवून भजी सोडायचे. म्हणजे हे कांदा भजी आहेत ना खूप मस्त असे कुरकुरीत बनतात. आणि या कांदा भजींना आहे ना यांच्या अशा आकारामुळे ना खेकडा भजी सुद्धा म्हणतात. तर मुंबईकडच्या साईडला या कांदा भजींना खेकडा भजी म्हणतात. तर तुम्ही बघू शकताय ही भजी आपल्याला अशी तळून घ्यायची. तर पहिली जी भजी होती ती तुमच्या म्हणजेच मला दाखव मी व्हिडिओ दाखवण्याच्या या म्हणजे गडबडीमध्ये तो कांदा भजी पहिली जी आहे ती जास्त भाजेल म्हणून मी पहिलेच काढलेला आहे.
आणि बाकीचे भजी टाकायला थोडासा उशीर झाला होता. तर असं या पद्धतीने मी ही कांदा भजी तयार केलेली आहेत. तर मीडियम फ्लेमवरती आपल्याला भजी चांगली तळून घ्यायची आहेत एकसारख्या रंगावरती. तर दुसरी बॅचसुद्धा मी इथे कांदा भजीची घालत आहे. तर अशी पसरवून घालायचे कांदा भजी तेलामध्ये घालताना, म्हणजे भजी छान भाजले जातात आणि कुरकुरीत सुद्धा बनतात. तर कांदा भजी आहेत ना या पद्धतीने बनवलेले खूप छान बनतात, चवीला पण छान लागतात आणि खूपच मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर जर एक चमचा वापरलं तर खूप जास्त वेळासाठी ही कांदा भजी कुरकुरीत राहतात. तर मस्त गरमागरम कुरकुरीत असे हे कांदा भजी बनवून तयार झाले. त्याबरोबर मस्त गरमागरम वाफाळता चहा सुद्धा आपला बनवून तयार आहे. तर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये बाहेर रिमझिम पाऊस पडत असेल ना, तर हे कुरकुरीत आणि क्रिस्पी असे हे कांदा भजी खाण्याची मजा काही वेगळीच असते आणि त्याबरोबर गरमागरम वाफाळता चहा. चला तर मग रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.